पूरग्रस्तांसाठी आरोग्य विभागाने मदत. पूरग्रस्तांसाठी आरोग्य विभागाने मदत करत दिला मदतीचा आधार. गोदावरी नदीला महापूर आला होता. यावेळी अनेक नागरिक हे स्थलांतरित करण्यात आले होते. दरम्यान घनसावंगी तालुक्यातील मुरमा येथील ब्लू सफायर येथे या पूरग्रस्तांची खाण्यापिण्याची व्यवस्थाही आमदार हिकमत उढाण यांच्या वतीने करण्यात आली. दरम्यान यावेळी आरोग्य विभागाने देखील या पूरग्रस्तांची मदत करत वेळोवेळी आरोग्य तपासणी केली होती. यावेळी आरोग्य विभागाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जया डाके, डॉक्टर मनीषा मरकड, डॉक्टर सोहेल शेख, अक्षय काकडे, दिनकर कवटेकर, शेख सविता चांडोळे, माऊली रक्ताते आदींनी यावेळी पूरग्रस्तांना सेवा पुरवली.
शमीना शाकीर सय्यद, राहणार मोहोळ, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. रात्रीचे 1 वाजता महापूर आला आणि 2 वाजता बस आली गावात. त्यामुळे महापुरासाठी आम्ही बसने इथं आलो मुंब्रा कारखान्यावर हिकमत दादा उढाण यांच्या. आणि इथं आल्यावर आम्हाला चहा भेटला. त्याच्यानंतर झोपायची सोय झाली आणि त्याच्यानंतर आम्हाला सकाळी उठून आम्ही तोंड ते धुतले, चहा घेतला, पोहेचा नाश्ता केला. मी डॉक्टरकडे गेले, त्यांनी गोळी दिली. माझी तब्येत खूप खराब होती आल्यावर. दोन वेळेस गोळ्या दिल्या त्यांनी मला, एकदा सकाळी 11 वाजता आणि एक 2 वाजता.
चेकअप बी करा ना.
हां, मग बीपी चेक केली, गोळ्या बीपी चेक करून गोळ्या दिल्या. मग गोळ्या ते खाऊन आम्ही दुपारी 2 वाजता आम्हाला आलूची भाजी आणि पोळी आली. त्याच्यानंतर आम्ही जेवण ते केल्यावर अजून आम्हाला 4 वाजता चहा आला. रात्री 8 वाजता नाश्ता आला आणि कलेक्टर मॅडम पण आले, त्यांना पण आम्ही भेटलो.
कलेक्टर मॅडम काढी हमारे.
मैडम आए और हमारे बच्चे के लाए हमने मऊ यहाँ पे डिलीवरी के लिए. 1.5 महीने का बच्चा है, बच्चे की खूब सुविधा हो गई यहाँ पे. मैडम आके दो तीन टाइम चेक करे मैडम ने और अच्छे से देखभाल कर रहे हैं हमारे बच्चे की भी. तहसील के फिर धन्यवाद और हिकमत दादा उड़ान के भी धन्यवाद.